नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. त्यासाठी पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. आपलं तेल तापलं गेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी छान फुलले, आता आपण त्याच्यामध्ये 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या त्या टाकूया. लसूण छान तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपला इथे लसूण बऱ्यापैकी भाजला आहे. आपण आता त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची चिरलेली टाकूया. ती पण व्यवस्थित परतून चांगली भाजून घ्यायची आहे. इथे मिरची पण चांगली भाजली गेले. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला शेपू टाकूया. या पद्धतीने जर तुम्ही भाजी कराल तर आता जशी हिरवीगार भाजी दिसते ती शिजल्यानंतरही तिचा कलर असाच राहणार आहे. आता मी इथं मसूरची डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेत ते घालूया. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतले. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यावर त्याच्यावर आता आपण झाकण ठेवूया. थोडा वेळ भाजी शिजल्यानंतर झाकण काढून परत एकदा हलवून परतून घेऊया.
आता बघा, आता आपली भाजी इथे शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा कलर अगदी होता तसाच हिरवा आहे. धन्यवाद.